भारतामधील 12 ज्योतिर्लिंग पैकी मुख्य ज्योतिर्लिंग असलेले त्रंबक राजाचे लाईव्ह दर्शन सर्व शिवभक्तांचे चरणी अर्पण. दर सोमवारी गर्दी गोंधळात न जाता लाईव्ह दर्शनाचा लाभ घ्यावा. डेन 822 असे आवाहन BBS न्यूजचे संचालक भरत गोसावी यांनी सर्व शिवभक्तांना केले आहे. सौजन्य नूतन त्र्यंबक विद्यालय ग्रुप, श्याम परदेशी, त्र्यंबकेश्वर. थेट प्रक्षेपण.
महादेव.
BBS news network खास वृत्त निनाद कराओके क्लब सादर.